नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण आंबाड्याची भाजी बनवणार आहोत. तर आंबाड्याची भाजी खायला खूप छान लागते आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगली पण असते. तर इथे आंबाड्याची भाजी गावाकडे गेल्यानंतर मी छान झाडाची तोडून आणलेली आहे. घराच्या शेजारीच माझ्या आईने अशा प्रकारे झाड लावलं होतं. त्याचे गावाकडे गेल्यानंतर मस्त हिरव्या पालेभाज्या भरपूर असतात. हे आणू का ते आणू असं होतं गेल्यानंतर. तर आंबाड्याचा मस्त पाला मी घेऊन आलेली आहे. तर पाहू शकताय, तर अशा प्रकारे मी छान पानं पानं घेतलेली आहे. त्याची देठ वगैरे असलेली अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पानं पानं फक्त आपल्याला घ्यायची आहेत. तर मस्त भाजी फ्रेश आहे एकदम, जात लगेच मी झाडाची तोडून आणलेली आहे. आणि अशा प्रकारे त्याचे देठ आता मी काढून घेते आणि स्वच्छ करते. अगोदरच मी पानं पानंच तोडलेले आहेत, एक दोन असे देठ आहेत, जास्त काही नाही आहेत. तर सगळे जे देठ आहेत इथे मी आता काढून घेतलेले आहेत. आता ह्या पाल्याला जे आहे आंबाड्याच्या स्वच्छ धुवायचं आहे. 2 ते 3 वेळेस आपल्याला हे आंबाड्याचा पाला जो आहे स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी पाला मस्त धुवून घेतलेला आहे. आता ह्याला मी कापून घेणार आहे, बारीक बारीक अशा प्रकारे मी कापणार आहे. तर चाकूने आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी बारीक बारीक कापून घेते. याला डाळीचं याचं वरण आंबाड्याचं खूप छान लागतं. सुकी भाजी जरी आंबाड्याची केली तरी चवीला अप्रतिम लागते. फक्त भाजी ही भाकरीसोबत चविष्ट लागते, चपातीसोबत याची चव तेवढी लागत नाही. तर मस्त आज मी भाकरी पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये आणि आंबाड्याची भाजी आम्ही गावाकडे कसं बनवतो ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी बनवून दाखवणार आहे. तर आता पाला मी छान कापून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही, जास्त मोठा मोठा नाही आणि जास्त बारीक बारीक नाही. आता इथे आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. तर कुकरमध्ये मी पाला आणि डाळ दोन्ही लावून घेणार आहे. तर इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आपल्याला जेवढी तुरीची डाळ तुम्हाला लागते त्याच्यानुसार तुम्ही डाळ घेऊ शकता. तर इथे अर्धी वाटीच्या वर थोडीशी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता पाणी टाकणार आहे. जेवढं पाणी लागतं डाळीच्या 1 इंच वरी येऊजेपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर बस झालं, एवढं पाणी पुरेसं होतं. आता याच्यामध्ये आपल्याला हा पाला टाकून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता मी सगळा जो पाला आहे ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे. या भाजीमध्ये शेंगदाण्याची चव अप्रतिम लागते. तुम्हाला जर आवडत असेल शेंगदाणे तर नक्की घाला. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे. आता आपण कुकरचा जो बेसला आहे तो पाणी टाकून घेऊयात. कुकरच्या बेसला पाणी टाकलेलं आहे. आता मी कुकरमध्ये डब्बा ठेवणार आहे आणि छान झाकण लावून याच्यात 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तर झाकण लावलेलं आहे. याच्या 3 ते 4 शिट्ट्या, कोणत्या कोणत्या कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर मस्त शिजतं, कोणत्या कोणत्या कुकरला 4 किंवा 5 शिट्ट्या होतात. तर आता मी शिट्टी 3 का लावून छान त्याला थंड कुकर होऊ दिलेला आहे आणि काढून घेतलेला आहे. तर पाहू शकताय पाला छान असा शिजला गेलेला आहे आणि डाळ पण मस्त शिजल्या गेलेली आहे आणि शेंगदाणेही मस्त झालेले आहेत आपल्या. आता आपण याला मिक्स करून घेऊयात अशा प्रकारे. पाला जो आहे आणि डाळ जो आहे आपल्याला पूर्ण अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे, मिक्स करून अशा प्रकारे. पाहू शकताय पाला आणि जो डाळ आहे ती पूर्ण मिक्स झालेली आहे, काहीही राहिलेलं नाही आतमध्ये. अशाच प्रकारे आता आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅसवर एक मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकू नका, ह्या भाज्यांना जास्त तेल लागत नाही. अगदी थोड्याशा तेलामध्ये खूप चविष्ट अशी भाजी होते. त्याच्यानंतर तेल मस्त तापले, अर्धा चमचा मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर 4 ते 5 आपल्याला कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची आहेत. कढीपत्त्याची पान पण छान फुललेली आहेत. त्याच्यानंतर एक कांदा मी अशा प्रकारे बारीक कापून घेतला होता, तो टाकून घेणार आहे. कांदा पण आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. त्याच्यानंतर इथे मिक्सरला मी 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरला लावून घेतला होता. आता आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे. कधीही पालेभाज्यांच्या भाज्याला हिरवी मिरची टाकावी, लाल मिरची टाकू नका. हिरव्या मिरचीने खूप चव वाढते अजून या भाज्यांची. तर आता आपण मिरची टाकून पण मस्त मिक्स करून घेऊयात आणि छान मिरचीला कडवून घेऊयात तेलामध्ये. तर पाहू शकता आपली मिरची जी आहे छान कडल्या गेलेली आहे आणि कलर चेंज झालेला आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊयात. तर माझ्याकडे इकडे किचन किंग मसाला एक आहे आणि काळा मसाला एक आहे. हे दोन मसाले मी टाकलेले आहेत आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद अगोदर पण टाकली होती, आत्ता पण टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचे आता मसाले. मसाले छान कडल्या गेलेले आहेत. आता इथे मी टाकणार आहे आंबाड्याचा जे आपण मिक्स करून ठेवला होता पाला, ते टाकून घ्यायचे. डाळ आणि आंबाडा थोडंसं ठेवलेलं आहे मी, मुलं तिखट खात नाहीत म्हणून थोडंसं मी त्यांच्यासाठी बाजूला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जितकं ग्रेव्ही पाहिजे किंवा जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी टाकून घेऊ शकता, पण जास्त पाणी नका करू, एकदम असं दाटसर करून घ्या. जास्त पाणी केल्यानंतर पाणी पाणी वर राहतं आणि डाळ डाळ बुडाला जाऊन राहते, ते काही चव येत नाही. म्हणून जेवढं पाणी बसतं त्याच्यामध्ये तेवढंच पाणी टाका, किती पाणी नका टाकू. पाहू शकताय एवढं पाणी आता मी टाकलेलं आहे आणि ह्याचं डाळ बघू शकताय जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे मस्त हिरवी अशी कोथिंबीर. कोथिंबीर टाकून पण मिक्स करून घेऊयात आणि याला छान अशी उकळी येऊ देऊयात. असंच ठेवूयात आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. लो गॅसवर ह्याला उकळी आणून घ्यायची आहे. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे आणि खूप छान असा वास सुटलेला आहे घरामध्ये आणि उकळी खूप आलेली आहे. पाहू शकताय आता गॅस मी बंद करणार आहे आणि मी याला सर्व करणार आहे एका बाउलमध्ये. पाहू शकताय किती मस्त अशी भाजी झालेली आहे, एकदम छान दाटसर अशी भाजी झालेली आहे आणि चवीला इतकी अप्रतिम लागते. ह्या भाजीला तुम्ही भाकरीसोबत नक्की खा. शेतामध्ये जाऊन अशी भाजी खायला खूप अजून चव वाढते या भाजीची. तर तुमच्याकडे आंबाडा जर असेल तर अशा प्रकारे नक्की एकदा भाजी ही बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. आता तुम्हाला मी भाकरी बनवून दाखवणार आहे ज्वारीची. ज्वारीच्या भाकरीसोबत आंबाड्याची भाजीची चव खूपच अप्रतिम येते. तर आता मी भाकरी बनवून दाखवते. तर ज्वारीचं पीठ आहे, मी चाळून घेते. तर बारीक असं पीठ पाहिजे. आता चाळून आपल्याला छान थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. जास्त एकदम पाणी घालू नका, नाहीतर मग पातळ होतं. असं थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे.
अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करत आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता अजून थोडंसं या गोळ्याला मळून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचा आहे ह्या गोळ्याचा अशा प्रकारे. त्याच्यानंतर गोळा असा एकत्र करून घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा प्रकारे एक उंडा बनवून घ्यायचा आहे. आणि जो एक्स्ट्राचं पीठ आहे तो काढून घ्यायचा आहे साईडला अशा प्रकारे. त्याच्यानंतर खाली कोरडं पीठ टाकायचं आणि आपल्याला वरून पण थोडंसं हाताला कोरडं पीठ लावून अशा प्रकारे थापून घ्यायची भाकर. अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला अशा प्रकारे थापायचं, जास्त प्रेस करायचं नाही, अगदी वर मारत राहायचं, आपोआप भाकर ही पसरत राहते. आणि साईडला अशा प्रकारे हात लावायचा म्हणजे गोल अशी भाकर तयार होते. आता भाकर झालेली आहे आणि इकडे तवा पण मी गॅसवर ठेवला होता. तर तवा हा काळा आहे मला दिसतोय, पण खूप दिवसाचा तवा आहे हा आणि खूप छान आहे हा तवा, म्हणजे जास्त त्याच्यात करपत नाही चपाती केली तरी आणि भाकरी मस्त होतात, म्हणून मी हाच तवा वापरते. माझ्याकडे दुसरा पण आहे पण मला हाच आवडतो आणि किती घासलं तरी हे निघत नाही आहे, भाकरी केल्यानंतर अजून काळं होतं. तर पाहू शकताय टम्म फुगलेली भाकरी आता रेडी झालेली आहे. गरम गरम भाकरी आणि मस्त आंबाड्याचं वरण, चव खूप अप्रतिम आहे. तर इथे मी मस्त केळाची पण भाजी केलेली आहे, हिरव्या केळाची, त्याचा पण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो पण जाऊन व्हिडिओ नक्की पहा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया काय अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.